तसेच ग्राउंड नंबर 2 वर सामना सुद्धा चालू झालाय. श्रीराम खारकरी तरशेत मंगेश नाईकची लढाई ग्राउंड नंबर 2 वर खारकर तरशेत संघाकडून.
तर ग्राउंड नंबर 1 वर सामना संपलेला आहे. पुढील होणारा सामना श्री यलंबादेवी आमटेम वर्सेस जांभूळटेप ब. दोन्ही संघांच्या संघनायकांनी आपला संघ घेऊन ग्राउंड नंबर 1 चा ताबा घ्यायचा आहे.
ग्राउंड नंबर 1 वर जो चालू सामना संपला त्या सामन्यामध्ये जिंकलेल्या तसेच हरलेल्या दोन्ही संघांचे या सामन्यामध्ये सहभागी झाल्याबद्दल पवनपुत्र स्पोर्ट्स क्लब आभार मानतो. गरमी खूप आहे आणि चांगल्या प्रकारे असं वॉटर सप्लाय समिती आपलं काम मराठी भाषेत चोखरित्या पार पाडत आहे.
नंबर तलाठी ओवळी यांच्याकडून 5001 रुपये. अशा या देणगी दात्याचं पवनपुत्र स्पोर्ट्स क्लब.
ग्राउंड नंबर 1 वर शेवटचा आणि अंतिम पुकार देतोय एलामदेवी आमटेम जांभूळटेप. आपण त्वरित उपस्थित राहायचं आहे. ग्राउंड नंबर 2 वर चौथा सामना जवळजवळ मध्यंतर यायचा बाकी आहे. आपण लवकर यायचं आहे. ग्राउंड नंबर 2 वर चौथा सामना सुरू सुद्धा झाला आणि आता मध्यंतर सुद्धा होईल.
सॉरी, 2 नंबरवर तसेच ग्राउंड नंबर 1 वर होणारा सामना एलंबादेवी आमटेम आणि जांभूळटेप ब हा सुद्धा पहिल्या फेरीतील शेवटचा सामना असेल तरी कोणताही विलंब न लावता एलंबादेवी आमटेम आणि जांभूळटेप संघ दोघांनी.
चांगल्या रीतीने सामने पार पाडतात आणि त्यासाठी जे योगदान मिळत आहे ते पंचांचं, एकदा पंचांना सुद्धा एक नंबरची विनंती करतो की सामना लवकरात लवकर चालू करून घ्यायचा आहे. ग्राउंड नंबर 1 वर
हजार प्रेक्षक आणि उत्कृष्ट अशी ही क्रीडा नगरी, स्वर्गीय गोसावी दामाजी म्हात्रे क्रीडा नगरी. या क्रीडा नगरीमध्ये प्रथमच सरपंच आमदार चषक 2 ते 3 वर्षापूर्वी इथे आमदार चषक झाला होता. सॉरी, गेल्या वर्षी एक सूत्रांनी मिळालेल्या माहितीनुसार गेल्या वर्षी सुद्धा इथे आमदार चषक झाला होता. अलिबाग मुरुडचे दमदार आमदार माननीय श्री महेंद्र शेठ दलवी चषक. ग्राउंड नंबर 1 वर एलाबादेवी आमटेम वर्सेस श्रीराम जांभुलटेम ब, तसेच पवन. तसेच ग्राउंड नंबर 2 वर दर्शन नाईक मागील झालेल्या सामन्यामध्ये ओली येथे 5 पॉइंट मारले होते. दर्शन तरशेत.
ग्राउंड नंबर 1 वर चालू सामना आमटेम वर्सेस जांभुलटेप ब हा शेवटचा पहिल्या फेरीचा सामना असेल आणि याच्यानंतर लगेचच दुसऱ्या फेरीचा सामना. ग्राउंड नंबर 2 वर. एकाच साईडला खेळणारे जांभुलटेप ब आणि जांभुलटेप ब आणि विरुद्ध संघ आहे तो म्हणजे ग्राउंडवर एक धुमाकूळ घालले यात शंकाच नाही असा प्रवीण आमटेम संघाकडून जर्सी नंबर 5.
आणि जर्सी नंबर 3 एका अंतिम संघाचा उगवता तारा.
हो, उत्कृष्ट असं क्षेत्ररक्षण श्रीराम जांभूळ टेप संघाचा. 2 नंबरची जर्सी परिधान करून बहुतेक खेळाडू पाहिले जास्त रेड करतात 2 नंबरचे खेळाडू सर्व टीम मध्ये. लाईनमन जरा आपण लाईनमन आणि बाउन्सर असाल तर काही कुठल्या प्रकारचा गावगोट होणार नाही. ग्रुप ग्रामपंचायत आमटेमचे उपसरपंच श्री रवींद्र तांबोली साहेब, आपण प्रेक्षकांमध्ये कुठे असाल? क्वार्टर फायनलचा पुत्र पालकार वर्सेस जांभूळ टेप दोन्ही संघांनी जय तयारीत राहायचं आहे. मी पवनपुत्र पालकरच्या संघाला विनंती करतोय, कारण मागाशी तुम्हीच जास्त लेट आला म्हणून तुम्हाला कॉल देतोय. पवनपुत्र पालकार आपला होम ग्राउंड आहे, आपण लवकरात लवकर हे सामना संपल्यानंतर त्वरित उपस्थित व्हायचा आहे. क्वार्टर फायनलचा पहिला सामना आहे, तयारीत राहायचा आहे. वारंवार विनंती त्याला करू नका.
तसेच ग्राउंड नंबर 2 वर सुद्धा चालू सामना संपल्यानंतर लगेचच दुसऱ्या फळीचा सामना आकादेवी पांडापूर वर्सेस
मयेकर मॅडम खूप चांगलं असं पंचांचं काम पाहतात. एक नवीन संघ आहे श्रीराम खारकालई. उत्कृष्ट असा रेड करतोय ग्राउंड नंबर 2 वर, तसेच 1 नंबर वर 7 नंबरची जर्सी प्रदान करून श्रीराम जांभूळ टेंबल संघाकडून एक जांभूळ टेंबल संघाचा उद्या
2 वर एक समान गुणफलक दिसतोय 13-13. एक चांगली चुरस ग्राउंड नंबर 2 वर पाहायला मिळतोय.
ग्राउंड नंबर 2 वर चमत्कार पाहायला मिळतोय. श्रीराम खारकालई तरशेत समसमान गुणांवर खेळतात.
या सामन्याला माननीय श्री गडब गावचे सुपुत्र तसेच गडब गावचे आनबानच्या माननीय श्री प्रशांत शेठ, हार्दिक हार्दिक आभार. आपण आपला बहुमूल्य वेळ दिला त्याबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. युवराज तांबोली याचा इंडियन आर्मी याचा यथोचित मान सन्मान होत आहे. त्याचा मान सन्मान होत आहे. त्यांना एक मायेची शाल, श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन आम्ही सन्मानित करत आहोत. एक आमटेम गावची आन बान शान युवराज तांबोली भारतीय जवान यांचा यथोचित मान सन्मान होत आहे. पालखार गावचा स्टेट बँकेत कार्यरत असलेले वसंत म्हात्रे यांच्या हस्ते त्यांचा मान सन्मान होत आहे. तरी पुढील मान सन्मान होत आहे तो पवनपुत्र पालकार या संघासाठी भरपूरच अशी मेहनत घेतली असा प्रवीण तांबोली याचा यथोचित मान सन्मान होत आहे. त्याला एक मायेची शाल, श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन आम्ही सन्मानित करत आहोत. त्यांना एक मायेची शाल, श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन आम्ही सन्मानित करत आहोत. आपण पालखार पवनपुत्र स्पोर्ट्स क्लब पालखार या संघासाठी आपला बहुमूल्य असं योगदान दिला. तरी पुढील मान सन्मान होत आहे तो सामना चालू करून घ्या.
तर सामन्याला सुरुवात. आमटेमच्या प्रांगणात जांभूळटेपचा खेळाडू जर्सी नंबर 7 आणि परत पुन्हा एकदा.
हो. सेवा देणारे अहोरात्र कधी पण त्यांच्याकडे जा असे आपल्या गावचे डॉक्टर माननीय श्री सुरेंद्र धुमाळ साहेब यांचा येथे पेव्हिलियन मध्ये बसण्याची व्यवस्था केली. रात्रीचा रात्री अपरात्री आपल्या सेवेत हजर असतात असे आपल्या गावचे डॉक्टर माननीय श्री. एक जांभूळटेप संघाचा सुद्धा उजावला तारा दिसतोय. उजव्या कोपऱ्यात डाव्या कोपऱ्यात काय बरा चमक रेड, मात्र बाद होतोय. काय क्षेत्ररक्षण योगेश गायकर घेतली तांबोली क्या वर सुद्धा. आणि आमच्या विनंतीला मान देऊन आपल्या गावचे.